Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री संत सावता महाराज पालखी सोहळा वर्ष सातवे, श्री क्षेत्र सोपान काका समाधीस्थळ ते अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, श्री संत शिरोमणी सावता महाराज समाधीस्थळ असा पालखी सोहळा गेली सात वर्षापासून हरिभक्त पारायण दिलीप महाराज झगडे यांच्या संकल्पनेतून हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज फरांदे, बाळासाहेब बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली निघत आहे. दरम्यान पुरंदरचे आमदार माननीय संजय जगताप व जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनीही या सोहळ्याला भेट दिली. यावेळी पालखी सोहळा प्रमुखपदी लेख महाराज जगले, कार्याध्यक्ष दत्तात्रय महाराज फरांदे, सचिव महावीर भुजबळ, उपाध्यक्ष भानुदास हिंगणे, त्याचबरोबर आबा भोंगळे, अनिल विधाते, राजाराम अडसूळ, संदीप हिंगणे, हिरामन जगताप, सागर जगताप आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. पालखी सोहळ्याचा प्रवास नऊ दिवसांचा असून पहिला मुक्काम महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबाची जेजुरी या ठिकाणी आहे. उद्या सकाळी आठ वाजता मोरगावच्या दिशेने पालखीचे प्रस्थान होईल. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
साहेब आपल्या नियोजनामध्ये मार्गदर्शनाबरोबर कार्य आणि कार्याबरोबर सहकार्य करत असतात. ज्या ज्या वेळेस या सोहळ्याला एक गरज पडेल त्या त्यावेळेस निश्चित आपल्याला लोकनेते म्हणून साहेब सहकार्य करतील. साहेबांना मी आम्ही सर्व वारकऱ्यांच्या वतीने साहेबांना आम्ही असं
पुरंदरची लेकरं आहे ना तुम्ही, म्हणून तुम्हाला पुढे घ्यायचं. ही पुरंदरची पोरं आहेत, भावी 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 पिढी.
शब्द देऊ इच्छितो की आम्ही सर्व वारकरी सदैव तुमच्या बरोबर राहणार आहेत. एवढी मात्र सदिच्छा आमच्या वारकरी मंडळीच्या वतीने भावी वाटचालीसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुरंदरचे भावी वारकरी संप्रदायाचे हिरे या ठिकाणी प्रथमेश असेल, ही महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. विशाल महाराज, पलीकडे साईराज महाराज, हे पुरंदरचे भावी आपल्या या सोहळ्याचे खांब असतील आणि यांनी सगळ्यांनी सहभाग व्हावं अशी विनंती त्यांना. रामकृष्ण.
श्री ज्ञानदेव संत शिरोमणी सावता महाराज एक बोट लावायची. हा कपाळ हे करतो, पुढे पुढे घेऊ ना साहेबांना पुढे घेऊ. शिरोमणी सावता महाराज पालखी सोहळा. अरे त्यांना तो अरे अरे वारकरी येते त्यांना पाय लागू नये. आपलं स्वागत करताय त्याचा आपण स्वीकार. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव महाराज. त्याचबरोबर या ठिकाणी पुरंदर तालुक्यातले सगळे पत्रकार, जे पत्रकार बंधू आम्हाला वारंवार सहकार्य करतायत, आमचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर नेण्याकरता सगळ्यांचे प्रयत्न आहेत. मला सगळ्यांची नावं माहित नाहीत, पण आपल्या सगळ्यांचं या पालखी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे आणि आपल्या आपल्यालाही आपले हार्दिक आभार मानतो. या ठिकाणी साहेबांनी आपल्याला काही मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती.
संत शिरोमणी सावता महाराजांचा आज संत सोपान काकाच्या भूमीमधून आरणच्या तीर्थक्षेत्री हा जो सोहळा या ठिकाणी निघालेला आहे, त्याचे प्रमुख आदरणीय महाराज असतील, आदरणीय हबप फरांदे महाराज, आपण सर्वच वारकरी संप्रदायातील मंडळी या ठिकाणी उपस्थित, आदरणीय आबासाहेब भोंगळे असतील, सागरजी असतील, आमचे सर्व सहकारी. खरं म्हणजे सकाळी मी मला यायला थोडंसं जेजुरीवरनं उशीर झाला, परंतु आज प्रस्थानामध्ये आपल्या खळद गावामध्ये आपली सगळ्यांची भेट झाली आणि सगळ्यात महत्त्वाचा आनंद आम्हाला हाच आहे की सोपान काकांच्या नगरीमधून जिथे प्रत्यक्ष आपण सर्वच जण पांडुरंगाला भेटायला जातो आणि जो पांडुरंग संत शिरोमणी सावता महाराजांना भेटायला आरणला येतो, त्या नगरीमध्ये तुम्ही सगळी मंडळी सासवडवरून आरणला जाताय आणि त्याचा मान संत सोपान काकांच्या नगरीला मिळालाय. ह्याचं म्हणजे असं भाग्य खरं म्हणजे खूप दुर्लभ आहे. आज महाराजांनी सांगितलं, खरं म्हणजे महाराज मला कुठंतरी असं म्हणजे राजकारण म्हणून नाही, परंतु खरोखर आहे ना अध्यात्मामध्ये गेल्याशिवाय अध्यात्म पण कळत नाही. त्यामुळे आरणचं महत्व काय आहे ते कळायला संप्रदायातलाच माणूस निश्चितपणे हवा आहे. आणि खरं म्हणजे आपण साक्षात देव ज्यांना भेटायला जातं तिथं किती मोठं देवपण असतं ह्याची महती वेगळ्या कुणाला काही सांगायची गरज नाहीये. त्यामुळे ज्यावेळेस परमेश्वराला त्या ठिकाणी चिंता आणि निश्चितपणे तो दिवस लवकरच गोडवा येईल असं मी या ठिकाणी हे करतो. आणि आज जी आपण ही यात्रा काढली, हा सोहळा सुद्धा खूप मोठा आणि चिरंतन काळ त्या ठिकाणी चालेल हीच या ठिकाणी मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. फरांदे महाराज या ठिकाणी आहेत. महाराज, आपण आज सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी आहेत, आपल्या सगळ्यांचंच खूप मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या सोहळ्याला आपल्या सर्वांनाच या पालखी यात्रेला खूप मनापासून शुभेच्छा देतो. आज रथाचं त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालाय, त्यालाही मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आदरणीय त्या ठिकाणी गिरमे भाऊ असतील, सुधा भाऊ गिरमे, सर्वच मंडळी त्या ठिकाणी या सोहळ्याच्या मध्ये सहभागी होतात. सगळ्यांच्या वतीने मी आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हाही सोहळा तेवढाच मोठा करण्याचा प्रयत्न आम्ही पुरंदरकर मंडळी निश्चितपणे करू, एवढीच खात्री त्या ठिकाणी आपण.
सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता सावता ज्ञानदेव नामदेव. हरी बोल ज्ञानदेव नामदेव सावता ज्ञानदेव नामदेव सावता हा सावता सावता.